पेण शहरातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी पुढे यावे, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचे नागरिकांना आवाहन. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत पेण शहरातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी सर्व नागरिकांना पुढे येण्याचे आवाहन केले आहे. माझं पेण, माझी जबाबदारी या संकल्पनेवर आधारित उपक्रमांतर्गत हॉकर्स, रिक्षा युनियन्स, व्यापारी वर्ग आणि नागरिक अशा चार मुख्य घटकांनी वाहतूक सुधारण्याच्या दृष्टीने योगदान द्यावे असे त्यांनी सांगितले. हॉकर्सनी आपल्या हातगाड्या रस्त्याच्या मध्यभागी न लावता नियोजित ठिकाणी उभ्या कराव्यात. रिक्षा व इको वाहनचालकांनी फक्त स्टँडवर वाहन थांबवून प्रवासी सेवा द्यावी. व्यापाऱ्यांनी मालवाहतूक ठराविक वेळेत करावी आणि ग्राहकांच्या वाहनांसाठी योग्य पार्किंगची व्यवस्था करावी. नागरिकांनीही वाहने योग्य ठिकाणी पार्क करून अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. या उपाययोजना राबविल्यास पेण शहरातील वाहतूक समस्या नक्कीच सोडवता येतील असा विश्वास पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण पोलीस स्टेशन. सर्वांना पेणकरांना, सर्व पेणकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपणास सुख समृद्धीचे व आरोग्याचे जावे हीच प्रार्थना. नवीन वर्षानिमित्त आपण भरपूर काही संकल्प केले असतील. एक संकल्प पोलिसांबरोबर, पेण पोलिसांसोबत आपणही करावा असे आमचे आवाहन करीत आहोत. संकल्पामध्ये संकल्पाचा विषय राहील पेण शहरामध्ये जी वाहतूक समस्या आहे ती सोडवण्यावरती भर दिला जाईल. माझं पेण माझी जबाबदारी हा या संकल्पनेचा आधार असणार आहे. या संकल्पे अंतर्गत आपण पेणमध्ये जी वाहतूक समस्या भेडसावत आहे त्याचं निराकरण करण्यासाठी आपण सर्वजण पेणकर एकत्र येणार आहोत. पेण शहर हे झपाट्याने वाढत आहे. पेण सिटी हे जुनं सिटी आहे, गणपतीचं माहेरघर आहे. प्रचंड प्रमाणामध्ये कंपनीचे इकडचे तिकडचे लोक इथून राहत आहेत. पेण सिटी तशी जुनीच राहिलेली आहे. पेण सिटीचा तशा त्या पद्धतीने विकास झालेला नाही आहे. रस्ते तेवढेच राहिलेले आहे, फक्त लोकसंख्या वाढत चाललेली आहे. त्याला वाहतुकीच्या समस्येने सर्वात मोठाचा प्रॉब्लेम क्रिएट केलेला आहे आणि ती वाहतुकीचे निराकरण करण्यासाठी आपण हा संकल्प घेत आहोत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे चार घटक असं मी म्हणेल. पहिला घटक आहे पेण शहरातील हॉकर्स. जुना पेट्रोल पंप ते चावडी नाका किंवा इतर बाजारपेठा यामध्ये जे हॉकर्स लागलेले आहेत, माझं सर्व हॉकर्स यांना विनंती राहील की आपले जे हॉकर्स, जी गाडी आहे, जी भाजीपाला वगैरे काय काय विकतात, त्या हॉकर्सच्या गाड्या रस्त्याच्या दुभाजकांच्या एकदम मधोमध न लावता आपल्याला नेमून दिलेल्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये लावलं तर भरपूर प्रमाणात त्याचा फायदा वाहतूकदारांना होईल. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाहतूक अडचणीचा सामना करावा लागणार नाही. हॉकर्सने जर समजा ही प्रकार केला आणि त्यांच्या थांबण्यावरती थोडासा अंकुश लावला, योग्य ठिकाणी त्यांनी जर हॉकर्स लावले, त्यांच्या गाड्या लावल्या तर निश्चितच त्याचा फायदा होऊ शकेल.
याच्यातला दुसरा घटक आहे मी ॲटो आणि इको व्हॅन्स, म्हणजे काळी पिवळी जे प्रवासी वाहतूक करतात ते, यांनी आपले वाहनं रस्त्यावर न लावता त्यांना नेमून दिलेल्या स्टँडवरतीच जर लावले तर येणारे वाहतुकीचा अडथळा होणार नाही, मोठमोठ्या गाड्यांची वाहतूक व्यवस्थित सुरळीत चालू राहील. त्यांनी फक्त आपले वाहनं आपल्या पार्किंग स्टँडवरतीच पार्क केले पाहिजे. कुठेही पॅसेंजर उतरवणार नाही किंवा चढणार नाही, योग्य ठिकाणी योग्य थांबवतेच ते त्यांनी थांबवले तर त्याचा फायदा निश्चितच पेणकरांना होईल. पेणच्या वाहतुकीमध्ये निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. तिसरा महत्त्वाचा घटक मी म्हणेल व्यापारी. जे व्यापाऱ्यांचे दुकानं आहेत, व्यापाऱ्यांच्या दुकानात माल वाहतूक ने आण केला जातो. एक ठराविक वेळेत सकाळी किंवा रात्री 10 नंतर मालाची ने आण किंवा उतर चढ केली तर त्याचा फायदा पण होणार आहे. कारण की व्यापारी काय करतायत, माल आणतात, रस्त्यात मधोमध गाडी उभी करतात, त्याच्यामुळे वाहतूक जाम होते आणि त्याचा इनडायरेक्ट इफेक्ट वाहतुकीवरती होतो. त्याचं निराकरण होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, व्यापाऱ्यांनी अजून एक गोष्ट महत्त्वाची केली पाहिजे की आपल्या दुकानात येणारे सर्व कस्टमर यांच्या गाड्या त्यांनी जर व्यवस्थित पद्धतीने पार्क करून घेतल्या, कारण आपल्या समोरची आपल्या दुकानासमोरची जागा त्यांनी त्यांना व्यवस्थितरित्या अवेलेबल करून दिली तर दुचाकी वगैरे व्यवस्थितपणे पार्क होऊ शकते. ह्या तिसरा मुख्य घटक जर यांनी जर त्यांच्यावरती थोडा अंकुश लावला तर निश्चितच रहदारीमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. आणखी एक चौथा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुम्ही आम्ही, आपण सर्व पेणकर नागरिक. पेणकर नागरिकांनी जर ही जबाबदारी उचलली तर निश्चितच आपला ह्या समस्येचा तोडगा निघू शकेल. पेणकर आपली टू व्हीलर, फोर व्हीलर कुठे इतरत्र वाहन पार्किंग न करता योग्य ठिकाणी पांढऱ्या पट्ट्याच्या आत जर पार्क केली, आपण वाहन पार्किंग करत असताना आपल्यामुळे कोणाला अडथळा होणार नाही ही जरी जबाबदारी पाळली तरी पेणचे रस्ते सुटसुटीत होऊ शकतील. मोठमोठ्या फोर व्हीलर्स या मेन रस्त्यामध्ये जुना पेट्रोल पंप ते चावडी नाक्यात मधोमध उभे करतात किंवा बाजारपेठेमध्ये मधोमध उभे करतात, छोट्या मोठ्या कामासाठी निघून जातात, त्याचा अडथळा मोठ्या गाड्यांना होतो आणि ट्रॅफिक जामचा सामना सर्वांना करायला लागतो, सगळ्या पेण नागरिकांना करायला लागतोय. हे चार घटक सर्वात महत्त्वाचे घटक आजच्या मितीस जे पेणमध्ये वाहतुकीची समस्या जाणवते ते सुरळीत करण्यासाठी जबाबदार आहेत. यांनी जर थोडं थोडं जरी आपला योगदान दिलं पेनसाठी तर निश्चितच आपली पेनची वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. नाही काही 100%, बट 50 ते 60% तरी याच्यामुळे फायदा होऊ शकेल. त्यामुळे पहिले हॉकर्स, दुसरे रिक्षा युनियन्स, ऑल रिक्षा युनियनना, तिसरे व्यापारी वर्ग आणि चौथं आपण सर्व नागरिक पेणकर, पेण शहरातील नागरिक. ह्या चारही घटकांनी जर आपापली जबाबदारी ओळखून आपापले काम व्यवस्थित केले तर निश्चितच याचा फायदा पेणकरांसाठी सर्वांसाठी होऊ शकतो आणि पेणची वाहतुकीची समस्या निराकरण होण्यास मदत होऊ शकते.
हा एक संकल्प 1 जानेवारी 2025पासून आपण सर्वांनी पोलिसांसोबत राबवावा ही मनापासून विनंती करतो. पोलीस साहेब पोलिसांचं काम करणारच आहे, आम्हाला आमची ड्युटी आम्ही करणारच आहोत, पण आम्ही तरी किती लिमिटेशन आहे आम्हाला, कारण की पोलीस हे बंदोबस्त सर्व असतात आणि प्रत्येक वेळेस आम्ही रस्त्यावरती थांबू शकत नाही. त्यामुळे 1 जानेवारीपासून आपल्यासमोर ते आम्ही एक संकल्प करायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून याचा फायदा आपल्या नागरिकांना, पेणकरांना होऊ शकेल. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.